हॅलो, नमस्कार. Manisha's vlog and cooking या मराठी यूट्यूब चॅनलवर माझ्या सर्व मैत्रिणींचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज मला नारळाची मिठाई बनवायची होती रक्षाबंधनसाठी. म्हटलं चला तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करू. तर इथे मी चार नारळ घेतले आहेत. ते फोडून पाठीचा काळा भाग असतो ना तो काढून टाकायचा चाकूच्या साहाय्याने किंवा आपल्याला जसं शक्य होईल तसं ते काढून टाकायचं. म्हणजे मिठाई ना एकदम स्मूथ छान स्ट्रक्चर येतं तिला. तर बघा या पद्धतीने एकदम पातळ असे बारीक काप केले मी. हे बघा एवढं सगळे काप निघाले चार नारळांचे, छोटे छोटे होते नारळ. तर आता मी ना हे मिक्सरला फिरवून घेणार आहे एकदम बारीक. जितकं स्मूथ आपल्याला फिरवता येईल ना तितकं स्मूथ हे मिक्सर करून घ्यायचं आपल्याला. तर हे बघा मोठ्या मिक्सरच्या भांड्यात घेतलं आहे मी, छोट्यामध्ये पण छान दळतं एकदम बारीक. आणि त्यात ना दळताना थोडंसं दूध टाकायचं. तर मी हा एक छोटा कप दूध घेतलं आहे आणि आता अर्धं टाकलं आहे मी त्यात. आणि हे बघा असं दळून घेतलं एकदम चिकन. दूध टाकल्यामुळे ना हे पटकन एकदम बारीक व्हायला मदत होते. तर असा हा नारळाचा चव जवळजवळ दोन ह्या ज्या दोन वाट्या आहेत हा एवढा निघाला आहे. म्हणजे शक्यतो नारळाचा चव निघाल्यानंतर आहे ना एखाद्या वाटीनी मोजूनच घ्या, म्हणजे आपल्याला पुढचं जे साहित्य त्यामध्ये ॲड करायचं आहे ना ते चुकणार नाही, मेजरमेंट आपलं एकदम परफेक्ट येईल. तर एकदम चिकन असं मी ते वाटून घेतलं आणि गॅसवरती कढई ठेवली. त्यामध्ये मी दोन्ही पण वाट्या जो नारळाचा चव आहे तो आता परतवून घेणार आहे. तर गॅसची फ्लेम आपल्याला फुल ठेवायची नाही, मीडियमच ठेवायची. आणि दोन ते तीन मिनटात आहे ना हे असं कोरडं व्हायला लागतं. तर परतवत राहायचं एकसारखं, नाहीतर मग ते लगेचच खाली लागतं किंवा डागळतं. तर या पद्धतीने आपल्याला एकसारखं असं हे परतवत राहायचं आहे. त्यानंतर ज्या वाटीने ना मी हा चव मोजला ना त्याच वाटीने मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. तर तुम्हाला कमी गोड जसं बनवायचं त्यानुसार तुम्ही ना साखरेची जी क्वांटिटी आहे ती कमी जास्त करू शकता. तर साखर टाकल्यानंतर मी पुन्हा एक दोन मिनिट असं ते परतवू दिलं. त्यानंतर यामध्ये मी एक ते दीड चमचा छोटासा वेलची पूड टाकली आहे. तर तुम्हाला जो फ्लेवर आवडत असेल ना तो कुठलाही तुम्ही फ्लेवर आवडता यामध्ये टाकू शकता. तर मी वेलचीची पूड टाकली आहे. त्यानंतर मी इथे मिल्क पावडर घेतली आहे. तर मिल्क पावडर घेणं आहे ना पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण माझ्याकडं होती, मी केक बनवण्यासाठी ती आणून ठेवलेली होती. तर ती पण मी ना यामध्ये ज्या वाटीनी नारळाचा चव मोजला, साखर मोजली, त्याच वाटीने मी अर्धी वाटी इथे मिल्क पावडर टाकली आहे. तर मिल्क पावडरनी ना स्ट्रक्चर पण खूप छान येतं आणि चव पण टेस्ट खूप छान लागते. पण ती एकदम व्यवस्थित मिक्स करायची, म्हणजे तिच्या गाठी होतात लगेच. तर गॅसची फ्लेम कमी करून झटपट आपल्याला ह्या गाठी फोडायच्या आहे आणि असं एकसारखं परतवत राहायचं आहे.
तर एक दीड मिनटांनंतर आहे ना व्यवस्थित असं जी मिल्क पावडर आहे ती व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आणि असा कढईपासून गोळा सुटायला लागला की एका ताटामध्ये हे मिश्रण ओतून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आहे ना मी यामध्ये एक चमचा एक मोठा चमचा भरून साजूक तूप घातला आहे. साजूक तुपामुळे काय होतं, ऑलरेडी ना नारळामध्ये तेल असतंच, पण तूप घातल्यामुळं आपण जेव्हा ते वळवतो तेव्हा आहे ना जास्त चिटकत नाही आणि टेस्ट पण छान लागते मिठाईची. तर हे बघा, असा हातावर थोडा गोळा करून बघायचा, गोळा होतोय म्हणजे हे थंड झालं आहे छान. तर यात फूड कलर टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण मी ना मला चेरीचे बनवायचे होते आकाराचे, त्यामुळं चेरीचा रंग येण्यासाठी मी लाल रंगाचा वापर केला आहे. तुम्ही यामध्ये हिरवा रंग टाकू शकता किंवा कुठलाही रंग नाही टाकला तरी चालेल, हिरवा पिवळा कुठलाही टाकू शकता. तर घरातलाच एक जो मेजरमेंटचा छोटा चमचा आहे ना तो मी इथे सेट केला आहे, म्हणजे सर्व चेरीचे जे आकार आहेत ते एकसारखे दिसतील आणि मिठाई दिसायला सुबक दिसेल. तर या पद्धतीने मी अगोदर छोटे छोटे असे गोळे केले आणि हे बघा असं हातावरती पुन्हा वळवून घेतलं आणि थोडंसं त्याला असं बोटाने दाबलं म्हणजे त्याला चेरीचा आकार येईल. तर अशा प्रकारे मी सर्व गोळे बनवून घेतले एकसारखे. दिसायला आहे ना फ्रेंड्स खूप सुंदर दिसते ही मिठाई आणि काहीतरी वेगळं पण. आणि आपण नारळाचे पदार्थ हे नारळी पौर्णिमेला बनवतोच, तर हे नारळापासून बनवलेली एकदम घरच्या घरी इझी सोपी छान अशी रेसिपी आहे. सर्वजण खातील, तुमचं कौतुक पण करतील आणि खूप छान लागते. तर तुम्ही ना नक्की ट्राय करा. मिश्रण आहे ना जसं जसं थंड होतं ना तसं तसं हे वळवायला सोपं जातं आणि एकदम झपझप असे गोळे बनतात. तर हे बघा एकदम पटापट मी असे हे गोळे बनवून घेतले आणि त्याला चेरीचा आकार दिला. तर इथे मी चेरीच्याच झाडाच्या काड्या घेतलेल्या आहेत आणि त्याचे ना कात्रीने अशा कट केल्या त्या आणि त्यावरती देठ म्हणून अशा रोवल्या. तर तुम्ही याऐवजी ना लवंग पण लावू शकता किंवा कुठल्या एखाद्या झाडाच्या आहे ना आपण काड्या आणून याला असं थोडंसं डेकोर करू शकतो, आणखी सुंदर दिसतं त्याला आणि चेरीचा आहे ना छान असा म्हणजे लुक त्याला येतो.
तर ही मिठाई बनवून आहे ना थंड करून एखाद्या मिठाईच्या बॉक्समध्ये भरून आपण रक्षाबंधनला आहे ना भावांना ओ राख्या बांधतो ना तेव्हा त्यांना द्यायला पण एक एक खूप छान मस्त. तर बघा एकदम छान अशी ही मिठाई तयार झाली आहे. आठ एक दिवस बाहेर ठेवली तर आणि पंधरा दिवस तर फ्रीजमध्ये आरामशीर ही मिठाई टिकते. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी अपलोड केलेले नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. आणि पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगसोबत. तर आजचा हा रेसिपी ब्लॉग कसा वाटला मला ते पण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. धन्यवाद अँड बाय बाय.